बेपत्ता कार्तिकचा मृतदेह सापडला. संशयास्पद मृत्यूमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. त्याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की 15 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अरण येथून संत सावतमाळी विद्यालयाच्या मैदानातून बेपत्ता झालेला कार्तिक बळीराम खंडाळे, वय वर्ष 10, याचा मृतदेह दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी अरणगावच्या शिवला जाधववाडीमध्ये एका कोरड्या कॅनलमध्ये आढळून आला आहे. या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या दुःखद घटनेमुळे गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अत्यंत निरागस मुलगा होता, त्याचं असं अचानक जाणं आमच्यासाठी हादरून टाकणारं आहे, अशी भावना गावकरी करत आहेत. त्याच्यात महत्त्वाची बाब म्हणजे अपहरण कोणी केलं, कशासाठी केलं, यासारखे अनेक प्रश्न गावकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाले असून कार्तिकच्या संशयास्पद मृत्यूमुळे गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. घटनास्थळी डॉग पथक, फॉरेन्सिक पथक आले असून या प्रकरणामागील सत्य लवकरच बाहेर येईल आणि आरोपीही लवकर सापडेल अशी आशा सगळेजण व्यक्त करत आहेत.